मित्रांनो, 28 ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते चौधरवाडी फाटीवर आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1,11,000, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडते. या मैदानासाठी मित्रांनो, नक्कीच आपले मोठमोठे मारुती पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. या मैदान मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर पळताना दिसेल का? तर मित्रांनो, नक्कीच बकासूर या मैदानासाठी सज्ज झाला आहे, 100% पळताना दिसेल. बकासूर पळेल तर बकासूरसोबत नक्की कोण पळेल? मित्रांनो, माझा अंदाज आहे की बकासूरसोबत मी तीन पायऱ्या सांगतो, त्यापैकीच एक पळताना दिसेल, तो म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या किंवा घोटकरांचा सर्जा. कारण मित्रांनो, या जोडीला बघण्यासाठी नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राची आतुरता आहे. नक्की जोड एकत्र कधी आणि सर्जाने जबरदस्त असा कमबॅक केलाच. त्यानंतर तिसरा पायरा म्हणजे ज्या जोडीला संपूर्ण महाराष्ट्राची बघण्याची इच्छा आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, म्हणजेच अमित बाडे यांचा चिमण्या. या तिन्हीपैकी एक पायरा असेल. नक्कीच बघूया मित्रांनो, या तिघापैकी कोण पाहताना दिसते. या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा येत नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.